स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या ह्या चॅनलमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तुम्हाला सांगते, आता उद्या एकादशी आहे. हा व्हिडिओ मी कालच बनवायला पाहिजे होता, पण माझ्या लक्षात नाही आलं, त्यामुळे मी उद्या म्हणजे उद्याची एकादशी बघून, उद्या परवाची जी एकादशी आहे ते बघून मी व्हिडिओ करायचा विचार केला. बघा, आज आहे गुरुवार, उद्या आहे एकादशी किंवा परवा जी कोणती एकादशी आपण जी भागवत एकादशी पकडतो त्या एकादशीनुसार. पण आपले काय आहे ना, आता गुरुचरित्र पारायण चालू आहे. बऱ्याच जणांचे गुरुचरित्राचे पारायण चालू आहे, बऱ्याच जणांचे स्वामी चरित्र पारायण चालू आहे, बऱ्याच जणांचे हे दोन पारायण चालू आहे. मी तुम्हाला दाखवते, सप्तशती किंवा गुरुचरित्र पारायण चालू आहे. तर त्यामध्ये नियम कसं, आता ह्या दोन्हीचे वेगळे दोन व्हिडिओज येणार आहेत. तर याचे पारायण तुम्ही अजूनही केले नसेल तर दत्त जयंतीपर्यंत आरामात तुम्ही करू शकता, काही हरकत नाही. अजून कुठलाही वेळ झालेला नाहीये, दिवस गेले म्हणजे असे काही संपलेले नाहीये, तुम्ही अजूनही याचे पारायण करू शकतात. फक्त कसं करायचं ते मी तुम्हाला आजच सांगेल, आजच व्हिडिओ हे येऊन जातील दोन्हीचे. आणि हे सगळं करायला जमणार नसेल, गुरुचरित्र पारायण नाही, संक्षिप्त नाही, सप्तशती नाही, स्वामी चरित्र नाही, तर तुम्हाला काय करायचं त्याचाही व्हिडिओ आजच येईल. तर मला सांगा, आता बघा आज आहे गुरुवार आणि उद्या एकादशी. तर एकादशी आणि गुरुवार, आता पारायण काळात आपली एकादशी आणि गुरुवार उपवास आलेले आहे. तर आपण नक्की मग उपवास करायचा का, मग आपण काय करायचं, आपण सेवा कशी करायची, आपण पूजा कशी करायची, सगळ्या गोष्टी ज्या आहेत. आता बघा, तुम्हाला मी अजूनही माझे थोडे अध्याय पण राहिलेले आहेत, तर ते अध्याय पण मी वाचून घेणार. त्यानंतर मार्गशीर्ष गुरुवारची जी पूजा आहे ती संध्याकाळी मांडणार, कारण सकाळी माझं पारायण वगैरे करण्यात त्याच्यातच आपला वेळ जातो. ते झालं. पण आता महत्त्वाचं हे आहे की आपण मग हा गुरुवार करायचा का, एकादशी करायची का? तर हो, आपण रेग्युलर जे उपवास करतो ते उपवास करूनही आपण पारायण काळात आपलं जे डेली रुटीन आहे ते कसं करायचं. आता उपवास धरायचा म्हणल्यावर मग आता खाण्यापिण्याचे नियम आले. तर खाण्यापिण्याच्या नियमामध्ये बघा, आता तुम्ही एक टाइम उपवास सोडणार आहात, आज गुरुवार आहे तर एक टाइम तुम्ही उपवास सोडणार आहात, तर संध्याकाळी तुम्ही जे काही खाणार आहे, समजा गहू खाणार आहे किंवा म्हणजे गव्हाचे पदार्थ तुम्ही खाताय ना, किंवा ज्वारीचं किंवा बाजरीचं जे काही तुम्ही एक धान्य खाताय, तर त्या गोष्टीचाच तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे आणि ते तुम्हाला ग्रहण करायचं आहे. वेगळा काही स्वयंपाक केला असेल तर तुम्ही महालक्ष्मीला दाखवू शकता, म्हणजे देवाला उपवास नसतो बघा, तुम्ही बाकीचे काही पदार्थ केले असतील तर तुम्ही देवाला तेही दाखवू शकता, असं काही नाही की त्यांना दाखवणं चालत नाही. दत्त महाराजांच्या तिथे फक्त नका दाखवू, कारण आपण ते तामसिक अन्न वेगळं ठेवतो. शक्यतो कांदा लसूण विरहितच स्वयंपाक करा देवीसाठी सुद्धा, आणि तो स्वयंपाक तुम्ही सगळ्यांनी घरच्यांनी मिळून एकत्र खा. फक्त मग तुम्हाला तिथे भात वरण वगैरे खाता येणार नाही, मग बाकीचे ते खातील, नैवेद्य दाखवणं ते होऊन जाईल. ते झालं. मग उपवासाचं काय खायचं, तर आता आजचा दिवस तर ऑलरेडी गेलेला आहे, तुम्ही म्हणाल आता सगळं झाल्यावर सांगते, तर काही हरकत नाही. तुम्ही बघा साबुदाणा खाऊ शकता, पण त्यामध्ये शेंगदाणे तुम्ही टाकलेले चालणार नाही, वरई चालणार नाही, कारण तुम्ही रात्री अन्न खाणार आहे. वरई पण एक प्रकारचं अन्नच आहे, त्यामुळे ते चालणार नाही. त्यामुळे साबुदाणा तुम्ही खाऊ शकता. अन्न म्हणजे भाताचा प्रकार येतो, त्यामुळे वरई चालत नाही.
साबुदाणा तुम्ही खाऊ शकता, बटाटा खाऊ शकता, रताळं खाऊ शकता, राजगिरा खाऊ शकता, हे सगळे जे आहे तुम्ही ते खाऊ शकता तुम्ही. आता बघा बरेचसे जण वरईचं पीठ वगैरे, आता उद्या एकादशी आहे तर उद्याच्या एकादशीला तुम्ही वरई खाऊ शकाल का? तर तुम्ही ह्यामध्ये आता कुठल्याही प्रकारचं अन्न म्हणजे आता समजा तुम्ही गव्हाचं पीठ म्हणजे एक धान्यामध्ये घेतलं आहे, ज्वारी घेतली आहे, बाजरी घेतली आहे, ते तुम्ही काहीच नाही खाणार आहे ना उद्या, कारण एकादशी आहे. मग त्यावेळेस तुम्ही उपवासाचे पदार्थ म्हणजे वरई, बटाट्याची भाजी, त्याचबरोबर आता सार तर चालणार नाही आमटीचा, तर खोबऱ्याची आमटी तुम्ही करू शकता. खोबऱ्याची आमटी कशी करायची, साधं खोबरं आपण शेंगदाण्याचं वाटण करतो तसं खोबऱ्याचं वाटण करायचं, जिऱ्याचं मिरचीची फोडणी द्यायची आणि त्याचं खोबऱ्याचं वाटण म्हणून तुम्ही खाऊ शकता. ते झालं. खिचडी चालेल, शेंगदाणा नाही टाकला तर नुसती खिचडी परतायची मिरचीची वगैरे आणि नॉर्मल विदाऊट शेंगदाण्याचीच करायची, त्यामुळे तुम्हाला ती चिकट होणार, तर चालून घ्यायचं. आता कसं आहे ना, जेव्हा आपण पारायण करतो, जेव्हा आपण सेवा करतो, तेव्हा आपले जिभेचे चोचले आपल्याला बघायचे नसतात. दिवस सरायचा आहे आणि त्याचबरोबर आपला उपवास आहे, तर आपल्या उपवासात आपल्याला काहीतरी आपल्याला अशक्तपणा येऊ नये म्हणून ह्या गोष्टी आपल्याला खायच्या असतात. आता आज गुरुवार आहे, आज गुरुवार मी बघा मगाशी थोडंसं खोबरं खाल्लं, त्याच्या आधी कॉफी घेतली, सकाळी पण कॉफी घेतली, साबुदाण्याच्या पापड्या होत्या त्या पापड्या खाल्ल्या, कारण वरई चालत नाही. तर आता मी कुकर वाजत आहे, त्यामध्ये बटाटे लावलेले आहेत, तर बटाट्याची भाजी करून खाणार आहे. भाजी म्हणजे उकडलेले बटाटे फक्त जिऱ्यामध्ये मिरचीमध्ये फोडणी द्यायची आणि ते खायचे. मग अशा पद्धतीने तुम्ही तुमचा उपवास करू शकता. आता ज्यांना काहीच जमत नाही, फळं खाऊ शकता तुम्ही, ताक, दूध, दही घेऊ शकता, तुमच्या मनाप्रमाणे जसं तुम्ही करू शकाल तसं करू शकता. उपवासाच्या वेळेस आता बघा संध्याकाळी तुम्ही एक धान्य खाणार आहे ना, म्हणून मग आज वरई नाही खायची. उद्या एकादशी आहे तर उद्या नॉर्मल एकादशी मग तुम्ही वरई खाऊ शकता, मग ते पण एकदा खा, एका वेळेस एक खा, एका वेळेस दुसरं खा, असं करून खा. पण आपल्याला सेवेपेक्षा खाण्यावर भर नाही द्यायचं, सेवा पूर्ण करून घ्यायची आणि त्यानंतर तुमच्या खाण्याचं तुम्ही कसं मील प्लॅनिंग करतो ना आपण, तशा पद्धतीने तुम्हाला मील प्लॅनिंग की मी आज उपवासासाठी हे हे पदार्थ करून घेईल आणि हे हे पदार्थ मी खाणार आहे, पण माझी सेवा आधी झाली पाहिजे. कारण आता बरेचसे जण सत्यनारायण करतात आहे, स्वामी चरित्र करतात आहे, गुरुचरित्र करतात आहे, संक्षिप्त करतात आहे, म्हणजे ज्यांची जशी इच्छा आहे तसं ते करणार आहेत. तर मी अजून सत्यनारायण वगैरे केलेले नाही, मी फक्त दत्तगुरूंचं आपलं गुरुचरित्र पारायण आणि आपले मार्गशीर्ष गुरुवार दत्त जयंती झाल्यावर मग मी सत्यनारायण करायची माझी इच्छा आहे आणि त्याचबरोबर व्यंकटेश स्तोत्राची सुद्धा सेवा मला करायची इच्छा आहे. तर ते सत्यनारायण आणि व्यंकटेश स्तोत्र एकत्र करणार आहे, कारण त्यामध्ये पूजा मांडणी नाही, तर सत्यनारायण जी मांडणी असेल त्यावरच रात्री व्यंकटेशची सेवा असं करणार आहे. त्याचा व्हिडिओ लवकरच शेअर करेल मी तुमच्याशी. तर म्हणून हे उपवास जर का आपल्याला पारायण काळात आले ना, तर मग तेव्हा आपण असं मॅनेज सगळं करायचं असतं, अशा गोष्टी करायच्या असतात. जेव्हा आपली सेवा सगळी तिथे लक्ष असतं ना, तेव्हा आपल्याला असं वाटत नाही की अरे मी आता काय खाऊ, मला भूक लागली, असं लागले, होत नाही शक्यतो. आता बघा मी सकाळी बाहेर गेलेले तर मला थोडी भूक लागली, मी आल्यावर कॉफी पिली, मला मग जरा बरं वाटलं. अजूनही आता वाटतं, पण मला मग आपण कसं तरी आपण डिस्ट्रॅक्ट होतो. आता मी व्हिडिओज बनवते, मला व्हिडिओज बनवले की मला छान वाटतं, म्हणजे तुम्हालाही माहिती मिळते, मलाही गोष्टी शेअर होतात, माझाही वेळ जातो. मग अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, ज्याचं जसं जसं काम आहे त्यांनी त्याच्यामध्ये मन रमवावं. आता मी काय करते, मी पुस्तकं वाचत बसते, मग ते थोडंसं मन रमत राहतं आणि आपल्याला मग जास्ती तिकडे आपण लक्ष देत नाही. अशा पद्धतीने तुम्हाला काही गोष्टी करायच्या असतात. पण उपवास जेव्हा येतात, गुरुवार, शुक्रवार, सोमवार येईल आता, तर तेव्हा उपवासाच्या वेळेस तुम्हाला आता सोमवारी वरई पण चालणार नाही, तर पण तुम्ही एक टाइम जेवण करणार आहात तर मग खिचडी किंवा बटाटा किंवा रताळं असं खाऊ शकता, काही हरकत नाही. तर I hope तुम्हाला सगळ्या डाऊट्स तुमचे क्लिअर झाले असतील आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका, कारण मला माहिती आहे तुम्हा सर्वांना आपले व्हिडिओज आवडत आहेत, तर का त्याच्याशिवाय जाता, सबस्क्राईब करा. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.